फायनली आपण बस्त्यासाठी बारामतीमध्ये पोहोचलोय. म्हणजे बारामतीचाच आपल्याला बस्ता करायचा आहे. हे आपलं महालक्ष्मी टेक्स्टाईल शोरूम आहे, ज्या ठिकाणी आपण आज बस्ता करणार आहे. शोरूम म्हणजे साड्यांचं, कपड्यांचं. तर हे आहेत त्यांचे ओनर. हॅलो. आज आपल्याला चांगल्या चांगल्या व्हरायटीमध्ये साड्या बघायला भेटणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू बघा, किती व्हरायटीमध्ये साड्या आहेत. 100 पासून 20,000 पर्यंत साड्या या. तर चला, दाखवा आता आम्हाला.
चालू करा.
हा, ही आप्पाने उशीर केला.
तुम्ही तर बाहेरची बाहेर.
पप्पूने उशीर केला, पप्पू.
अहो, हे हाकलून मी आणले जाऊन घरनं.
एवढ्या उशिरा तुम्ही बी.
तरी निघल्या ती, मग किती वाजता आले असते विचार करा तुम्ही.
गाणं.
आणि पुण्याला निघाले ते कपडे आणायला.
गाणं पण. हा.
पुण्याला तुमचं व्हिडिओ आणि गाडीत बसा करूस तर 4 वाजले असते पुण्याला कपडे आणायला जायचा होता.
काय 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 म्हणलं? हा.
ए चला आणि गाडीत बसा आणि ह्याचा ब्लॉग आणि त्याचा ब्लॉग करूस तरच तुम्ही 4 वाजले असते.
नाही, आपलं बारामतीतच घेतो ते बरं आहे हा. आपल्या जवळच्या जवळ, जास्त लांब नको जायला. आता सगळ्यांचे कपडे घ्यायचे बघा, पिहूला, मला, आप्पाला, ह्यांना, त्यांना, सगळ्या गोष्टी आहेत तिथं. तिकडे बघा, साड्या किती लांब लांब आहेत. ते आरसा का तिकडे तिकडे बाहेर निघले ते.
ते तिथवर आहे.
तर या या, आपण दुकान फिरून येतो तरी साड्या बघतात. ये इकडं. थांब थांब थांब. हे हे आहे ना, हे चेंजिंग रूम आहे. इथं बघा, साड्याच आहेत इथं. तिकडं नऊवारी सहावारी आहे. इथं बघा, ह्यांचा माल कुठून येतो आपल्याला काय माहित नाही, पण ही ही नवरीची साडी नाही.
नवरीच्या साड्या.
अरे, ही साडी 300 रुपयाला का काहीतरी आहे फक्त, माहिती का? 300. कसली भारी साडी या.
तिकडे तिकडे ती.
पाहुणे रावणे कसले खुश होतात.
हेच देतात बाहेर 1000 आणि 1100ला.
1000 आणि 1100 देतात बाहेर साड्या. कसं आहे, एकदमच आपण घेतल्या ना, 500 एक साड्या घेतल्या ना, तर स्वस्त देतात. ओय, ओय, इकडे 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 इकडे. ही नवरीच्या नाही का? इथं पण बघा.
हे जास्त वरमायचं.
वरमायच्या. इथं 1200 किंमत आहे बरं का, पण आपल्याला ही एकदम स्वस्त मध्ये भेटणार आहे साड्या. तर बघू, आणि नवरीचे पण आहेत, तुम्हाला मी दाखवतो इकडे बघा. इकडे हे नवरीचे शाल आहेत. ही आहेत ना, दाखवा जरा. हे नवरीचे शालू आहेत ना?
हा, नवरीची शाल होती.
ओके.
आपल्या नवरी शाल नाही घ्यायची.
नाही.
साडी घ्यायची.
फक्त आपल्याला साड्या घ्यायच्या असतात.
नाही नाही, नवरीची पण साडी घ्यायची.
साडी का? ही नाही का मग?
काष्टा घालायचा आहे, त्यासाठी काष्टा साडी पाहिजे.
काष्टा साडी पण बघू आपण.
इथला फॅन लावायला फॅन ला लय गरम होतं, उन्हाळा आहे.
कृष्णा, कृष्णा.
नवरी साडी आपण बघायला नाही नाही, ऐक की नाही, साडीच पण ती घालायची.
बरं, देतो की समोर.
हा, अच्छा.
रेडीमेड आहे हा.
हा, रेडीमेड नाही.
रेडीमेड कास्ट.
रेडीमेड पण साडी आणि आयती पण आहे.
रेडीमेड.
नाही, आयती पण आहे आणि रेडी मस्त आहे. नाही म्हणजे रेग्युलर अशी पण आहे आणि तशी पण आहे. चला, काय बोलतोय मी लगा?
काष्टा रेडीमेड आहे.
काष्टा रेडीमेड आहे आणि अशी साडी पण आहे त्यांना घालून पण.
हा हा
अगं माझं बघू, चाव पप्पाला थोडं. ओय, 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 चावलं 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 चावलं. ए, ए, ए. कृष्णा, कृष्णा, शांत बस. इकडं छोट्या छोट्या मुलींचं, मुलांचं ड्रेस होता. मुलांचं पण होतं. हे मुलींचे, जसं की आता पिऊला, दुर्गाला, आपल्याला राधाला घ्यायचं असेल तर बघा, याच्यामधलं आपण घेऊ शकतो. चांगल्या चांगल्या व्हरायटीज द्यायचा. हे किड्स वेअर. तिकडं पण बऱ्याच काय गोष्टी आहेत छोट्या छोट्या मुलांचे इथं. आणि कृष्णासाठी आपल्याला पलीकडल्या साईडला घेऊ शकतो. दुकान तसं खूप मोठं आहे.
नाही, पण कृष्णाचंच आहे इथं पण. कृष्णाचं तिकडं मोठ्यांचं.
हा, दुकान बघायला गेलं तर मोठं आहे. खूप काय काय गोष्टी आहेत. दीदी, थोडी माहिती सांग की जरा आम्हाला. आम्हाला कपड्यांबद्दल सांग की छोट्या मुलांचं कुठं भेटते? मुलींचं तिकडं, मुलांचं इकडं, बायांचा
साड्या पलीकडे.
आणि महिलांचा. अच्छा, आणि नवरीचा आणि कुलवरीचा आणि सासूबाईचा? सासूबाईचं नाही होय. सासूबाई आमची लय कडक आहे. हे बघा, इथं पण आहेत कृष्णाच्या मापाचं शर्ट आहे, शंभूच्या पण मापाचं आहे.
नाही, माझ्या मापाच नाही, एवढंच माप असतं.
कृष्णाला मला काय वाटतं माहिती आहे का, असलं घ्यावं जरा कृष्णाला जॅकेट बिकेट हा.
हा.
मस्त बाई साहेब दिसता पाहिजे असा.
मग काय.
बिनपगारी फुल अधिकारी साहेब. ओके. आणि
इकडं ही शिलाईची.
ही शिलाईची कपडे येतं. कपडे घ्यायची, कापड शिवायला टाकायचं.
तिकडे मेन्स वेअर.
कुठं? तिकडे मेन्स वेअर आहे. तुम्हाला साड्या दाखवतो. हे जे साड्या आहेत ना, असा ढीग टाकलाय साड्यांचा. तुम्हाला कुठे पण साड्या घेऊ शकता. आणि इकडं नवरदेवाचं आहे बघा सगळ्या गोष्टी.
लावा की.
वा, इथं तुम्हाला भेटणार आहे नवरदेवाचा ड्रेस. जरी तुमचं लग्न नाही झालं तरी तुम्ही नवरदेवाचा ड्रेस एखादा घेऊनच जावा, म्हणजे ते ड्रेस घातलेला नवरदेवाचा फिलिंग येईल.
टोप पण आहे तिकडे.
काय टोपा?
डोक्यात घालायचं तसलं ती काय म्हणतात त्याला?
हा हा हा, ह्याला म्हणतात टोप.
टोप टोप. ही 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 आला की. ही ही.
हे झालं आपण.
हा.
ओके, <laughs> कोण द्यायचं मला पोरगी बाबा दुसरं लग्न?
करायचं का दुसरं लग्न?
एक तर एक लग्न होत नाही माणसांचे, दोन दोन लग्न कोण करायला लागले होय? टोपे बिपे मस्त आहे त्याच्यात. काय म्हणते त्याला?
आणि टोपच.
टोप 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 नाही, पगडी काय म्हणतात?
हा.
काय म्हणतात बायाला? त्याला काय म्हणतात? असं का?
<laughs>
आणि अजून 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 एक नवरदेवाचा ड्रेस तुम्हाला दाखवतो का? फेटा फेटा, बरोबर,
फेटा फेटा.
हे बघा नवरदेवाचा ड्रेस काढायचा का? ओके, द्या दाखवा आमच्या ऑडियन्सला कसं आहे तुमचे
शेरवानीमध्ये.
शेरवानीमध्ये ना. ओके, हे बघा, मला वाटतं किती साईज आहे?
इझी का?
हा
40.
42 बसते त्याला, 42 42 पण बसते.
42 पण आहे.
रेडीमेड घ्यावं का शिवून घ्यावं काय समज नाही मला. बघू आता आप्पावर डिपेंड. सगळ्यात पहिल्यांदा आपण साडी सिलेक्शन करणार आहे, नंतर छोट्या मुलांचं, नंतर शेवट आफ्टर the नवरदेव. Thank you. ह्याच्या खाली चडी असते नाही
हा.
बी फ्रँकली, नाही तर ते माणसाला काहीतरी बोल.
नाही.
ओके ओके ओके. आणि इकडं आहे जीन्स सेक्शन. किती पण जीन्स जीन्स आहे का? जीन्स किती टाईप मध्ये जीन्स आहे का?
मध्ये कॉटन, आर्मानी
सगळेच आहेत, पण लग्नामध्ये आपल्याला जीन्स बिन्स नाही घ्यायचे, आपण पण काहीतरी घेणार आहे मस्त पैकी शेरवानी बिरवानी.
फॉर्मल
नवरदेवाचा मामा म्हणल्यावरती कसा घ्यायला पाहिजे तुम्ही सांगा. कुर्ता बरं आहेत ना आपल्या दुकानात?
आहेत की.
ठीक आहे, चला. साड्या साड्या कुठवर आल्यात बघू. कूलर आहे का? कूलरचा आप्पा आहे. अरे आप्पा साडी घातली का नाही? साडी बघितली का नाही? पप्पू पप्पू आपा कुठे आहे?
आज जाऊन ट्रायल करून त्यांनी फोटो घेतला ह्याला बाहेर लावा माझा.
गॅलरी लावा.
कोणाचा?
माझा साडी घालून.
साडी घालून बाहेर ट्रायल. त्यापेक्षा तू उभा राहा की 2 तास.
होय की मग.
म्हातारा कुठे गेला?
आता तो इतकं ट्रायल करून करून दमला, ते 3-3 कोटी व्ह्यू गेले तुझ्या व्हिडिओला साडी घातल्या.
<laughs> कुठलं पाहुणा रावळा बाई बाई रुसली नाही पाहिजे, सगळ्यांना सेम सामान घ्या.
ए, माझ्या ह्याच्यावर नको मग तुम्ही बघा.
हा, जर कोण रुसलं की आम्हाला ही न त्यांना ती कसं, तर मग आम्ही तुमचं नाव सांगणार आहे, आता सांगून ठेवलंय. हो.
मला साडीच नको ह्यात.
नाही नाही, तुम्ही तुमच्यासाठी काढणार हो 7-8 हजाराची. दाजी कुठे अटक यायचं दाजी बिजीला? हा, ती मालक तिकडे का गिलावाले.
हे बघा पूजा,
हा
एक बघा, हे पण
हा हा हा
तिथं बस की.
एकदम जबरदस्त वेट पण आहे हा.
का एवढी नाराज झाली?
ते
तुमचं काय ठोकून आणल्यावर.
हा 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 चांगले आहेत की. आपण काल एक बघितलं का मामी, तुम्ही भाऊ आपल्याला साड्यातलं काय कळतंय? मी फक्त साड्या घालतो, म्हणजे एपिसोड मध्ये साड्या घालत असतो या.
एक दावा अशी कडक मध्ये नको.
हॅलो.
हा, म्हणजे एक व्हरायटी निवडा, त्याच्यात मग तुम्ही सगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या साड्या घ्या.
नाही ग. साड्या बघतोय बाळा.
बरोबर.
हा, मग ही ही व्हरायटी दाखवता ना वेगवेगळ्या,
नाही, आता चालू केले, आताच आले.
एक एक शॅम्पल फक्त धावतोय, मग त्यातली तुम्ही कोणतीही मागा, विषयच नाही काय.
एक एक सॅम्पल ना. हा, आणि हा आपल्या बजेटमध्ये आणि चांगल्या असं तुम्ही हे करा.
हा बघा, ही एक बघा, ही एक सूत बघा, कपडा जबरदस्त वाटणार. सेवा का विषयच नाही. हे पण
नाही नाही, ती कुठं ती सगळे खुश झाले पाहिजेत. हैदराबादकर, सांगवीकर, खडकवाडीकर, कोंडेचकर, सगळे खुश झाले पाहिजेत.
गं बसाय उगाच तसं.
हो, नाहीतर काय आहे?
सारख्या सगळ्यांना.
हा हा
तसंच घ्यायचंय, तसंच घ्यायचंय.
वैशाली, मला होत्या.
बघा, हे एक बघा, सगळ्या तुम्हाला फक्त कलरच वेगवेगळे यायचे बघा.
मामी, हा ही जरा बरं वाटतं मला.
लय पुढचं आहे पण.
नाही, किमती किमती नका बघू तुम्ही.
नाही व, तरी पण रोज आता सध्या कोणच्या बघतोय?
हा हा
किती साड्या घ्यायच्या?
आपल्या कमी रेंजच्या साड्या बघतोय बाहेर द्यायसाठी
कमी कमी रेंज आणि चांगलं.
हा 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 मग तीच, मग 2-3 स्टेप मध्ये काढा.
आणि परत दुसरे बघणार आहे इथं.
पहिल्या तुम्ही बाहेर देण्यासाठी काढा, पण ती किमती अजिबात बघू नका किती 500ची आणि हजाराची, फक्त तुम्ही ही निवडा.
हा, काय झालं? नाही नाही नाही, बाहेर द्यायला एकसारख्याच असायच्या.
हा हा ओ ओ ओ मामी, आतलं
आणि
ही एक तुम्हाला
बाहेरलं करू नका, व्हिडिओ चालू या,
असू द्या मग.
420 आहे आणि ही 399 आहे.
आम्ही जातो उठून.
स्टॉल शिकवल्या.
399, 420 आहे.
नाहीतर पाहुण्या रावळ्याने व्हिडिओ बघितला, नेमकं लग्नात असं द्यायला गेलं ना, आधी ते बघणार बाई ही तर व्हिडिओ मध्ये बघितलं, असं नको. हा हा, किती
काय इथं नेसून
हो पांडू.
मिनिटात झालाय?
नाही, झालंय झालंय झालंय.
हो हो, हो.
कट पडला होता मधी.
ते झालं काय काय कट पडला होता होय.
मध्ये कट पडला होता.
चांगली
बघा
कशा सुद्धा बायांनी साड्या या.
कसं वापरलं विषय नाही, कसं.
सूत लय छान आहे, कलर पण छान आहे.
आज तुम्हाला नऊवारी घ्यायची का?
नऊवारीच घ्यायची आपल्याला काटा पदराची.
काटा पदराची आपल्या. हा. नवऱ्याची आजी आहे, आजी.
आजचे ते आजी आजी.
काय बंद करू का कॅमेरा? काय नाही होय मग काय
नाही. ऐकायला नाही आलं तुम्हाला?
नाही आला.
बायांचं असंच असतं. सकाळी 9 वाजता निघायचं होतं, 12 वाजवल्या. आता ही निवडायला ही 2 वाजवतेला. मी जातो उठून. ऐ पोरांनो, लागल.
ते वाचले हलके आले एकदम. म्हणजे कसं त्याच्यापेक्षा कमीतले पण असतात तिकडे, म्हणून ते नाही दिलेले.
तर चला आता यांचा हे असा दिवसभर कार्यक्रम चालू राहणार आहे हा. तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये अपडेट देतो नक्की काय काय घेतलंय हा.